Shirpur तालुक्यातील वाडी बोराडी रस्त्यावर अचानक मालवाहतूक करणाऱ्या अवजड वाहनाचे ब्रेक फेल झाल्याने वाहन दुचाकी वाहनांना चिरडून पुलाच्या कठड्यात अडकले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र एका दुचाकीचा चक्काचूर झाल्याची घटना घडली आहे. सालाबादाप्रमाणे गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी साजऱ्या होणाऱ्या ऋषीपंचमीनिमित्त shirpur तालुक्यातील वाडी येथे राज्यभरातून हजारोंच्या संख्येने महिला भाविक पूजेसाठी येत असतात. दरम्यान दिनांक अठ्ठावीस रोजी ऋषीपंचमी असल्याने वाडी बोराडी रस्त्यावर वाहनांची वर्दळ होती. दरम्यान पुलाच्या उतारावर एका मालवाहू डंपरचे ब्रेक फेल झाल्याने दुचाकींना चिरडून डंपर पुलाच्या कठड्यात अडकले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र या अपघातात एका दुचाकीचा चक्काचूर झाल्याचं दिसून आलंय, तर काही जणांना किरकोळ दुखापत झाल्याचं समजतंय.